पावला हा देह गात टाळे जाया, पावला हा देह गात टाळे, हा
पावला हा देह गात टाळे जाया, पावला हा देह गात टाळे जाया,
पावला हा देह गात टाळे जाया, पावला हा देह गात टाळे जाया,
पावला हा देह गात टाळे जाया, पावला हा देह गात टाळे जाया.
नघडो पाय घडो आले, नघड पाय घडो आले, नघडे उपाय घडो आले. पावला हा देह गात टाळे जाया, पावला हा देह गात टाळे जाया.
घडो पाव
खूप गोड असं प्रमाण आमच्या कृष्ण महाराजांनी दिलंय. पावला हा देह कांगताली न्याय, घडो ते घड उपाय घडो आले. न घडणारे उपाय या कावळ्यामुळे आपल्याला जसा कावळ्याला योगायोगानं आंधळ्याला टाळीत कावळा सापडावा तसा योगायोगानं आपल्याला देह मिळालेला आहे ना. देव याची अपेक्षा करतात पण त्यांना मिळाला नाही, पण कळाला. आणि तुम्हाला मला मिळून सुद्धा कळालं. हे बघा, हे जे दिलं नाही हे भजनासाठी दिलं, चिंतना. देवाला काय वाटलं, याला मृत्यू लोकात पाठवलं, हे दोन पायानं एखादी वारी करील, या हाताला टाळी वाजेल, कुठं अन्नदान जर चालू असेल तर तिथं पंगत देईल, कीर्तनाला गेलं तर मला बघ, कीर्तन प्रवचन या कानानं ऐकेल, या कंठानं माझं नाव घेईल, या डोळ्यानं मला बघेल. किती सुंदर सांगतात सुभाषितकार. हस्तो पवित्रो यदि दान पुण्यम, पादो पवित्रो यदि तीर्थयात्रा, कंठो पवित्रो यदि नाम घोषो, हृदयो पवित्रो यदि ब्रह्मनिष्ठा. किती गोड सांगितलं. हाताची शोभा टाळीनं दाना नाही, पायाची शोभा तीर्थयात्रे नाही, पायी पायी वारीला जायचं, डोळ्याची शोभा भगवंताला बघण्यात आहे, कानाची शोभा कीर्तन प्रवचन श्रीमद भागवत कथा रामकथा कीर्तन ऐकण्यामध्ये, शिवचरित्र ऐकण्यामध्ये, या कंठाची शोभा भगवंताच्या नामस्मरणामध्ये. पण कळन त्याला हो, हे मिळालंय भजनासाठी, पण आपल्याला किंमतच कळाली. ही शोकांतिका आहे. देवानं देह दिला, मग देवादिकाला मिळाला नाही पण कळाला, आणि तुम्हाला मला मिळून सुद्धा कळालं नाही हो. ऐका कसं झालं माहिती का, देवाला वाटले का नाही झाले. देवाला काय वाटलं, हे भजन करील, चिंतन करील, नामस्मरण करील, आईची बापाची भावाची गुरुची सद्गुरूची संताची सेवा करील, म्हणून देवानं आपल्याला हा जन्म दिला. पण देव देखील आपल्याला जन्माला घालून फसला. कसा फसला? देवाला वाटलं आणि एक झालं एक. देवाला काय वाटलं, हे चिंतन करील, नामस्मरण करील. देवाला वाटले एक आणि झालं एक. कसं सोपं उदाहरण देते. आपेगावच्या वाघिणीनो, ए लाडक्या मुख्यमंत्र्याच्या बहिणीनो, लाडक्या मुख्यमंत्र्याच्या बहिणीचे ना, आणि जेवढे गडी इथं गोळा झाले अख्ख्याला सांगते, घरात वावरताना नीट वागा, हे लक्षात ठेवा. ही मुख्यमंत्र्याची लाडकी बहीण आहे, तिला महिन्याला दीड हजार रुपये भेटणार आहे, हे लक्षात ठेवा.
ती तुमच्याकडे वन जीबीला दोनशे दोन जीबीला डाट्याला पैसे मागत होती, बॅलन्ससाठी पैसे मागत होती. आता अशी वेळ आलेली आहे पप्याच्या बापावर, तोच म्हणतो माझा डाटा संपला, दोनशे रुपये देती का ग? हे रिअल आहे बाबा. कधी वाटलं नव्हतं याला पगार चालू होईल, दीड हजार रुपये एका गपक्यात तीन हजार आले. आणि ज्यांनी फॉर्म भरले त्यालाही खुश आहे, ज्यांना पैसे आले त्या खुश. बिगर शिकलेल्यांनी फॉर्म भरले महाराज, त्या हुशार भरल्या, आणि जेवढ्या शिकल्या तेवढ्या हुकल्या. पप्याच बाप म्हणला काय योजना आणली सरकारची, काय नादी लागती उगाच झेरॉक्सवाल्याचं आणि महाराज कुपनावाल्याचंच मोठं व्हायचंय. ती झेरॉक्सवालीच मोठे झाले आणि फुटूवाले, कायचे पैसे आणि कायचे काय. ही लागली पप्याच्या बापाच्या नादी, हिनं नाही भरला फॉर्म. आणि जेव्हा शेवान ताकल पैसे आल्यावर महाराज हिची लाईटच गुल झाली. ही फुल टेन्शन मध्ये महाराज. तुमचं ऐकलं आणि माझे पैसे नाही आले, तुमचे ऐकलं आणि मी फॉर्म नाही भरला महाराज. काय सांगू महाराज, जिला पैसे आले तिनं गप राहावा का नाही, ती जातीन बाया मला आले आणि तुला नाही आले का ग? तो तो शेवंताचा बीपी लो होतोय महाराज. हो, काही काही बाया दुसरीला आल्या म्हणून मरायची बारी आहे. काहीला पहिला लॉट नाही आला, काहीला आता दुसरा येणार आहे महाराज. पण महाराज बायांचे फॉर्म भरू भरू दाजी वाळून गेला ना महाराज, जाय शेतू कार्यालय. बरं एक गंमत अशी झाली, सरकार येड नाही महाराज, सरकार लय पुढचं आहे. सरकारने मागं योजना काढली होती, ज्यांचं वय जास्त आहे त्यांना इष्टीचे पास फुकट आहे, बरोबर आहे की नाही? ज्यांचं वय जास्त आहे त्यांना इष्टी फुकट आहे. मग या बायांचं वय कमी होतं तरी पप्याच्या बापाला भाकर खाऊ दिली नाही यांनी. त्याच्या मागं लागू लागू मागं लागू लागू कमी वय होतं जास्त वय वाढून आणलं, कायला इष्टीत हिंडायचं म्हणून. परत सरकारनं योजना आणली, आता या योजनेसाठी लाडक्या बहिणीसाठी जेवढं वय आहे तेवढंच पासष्ट वर्षाची त्यांनी रिकव्हरी केली, त्यांनी तो नियम ठेवला. ज्यांनी वय वाढेल होतं इष्टीच्या पासाला त्या तोंड वासून बहिणीच्या पासाला बसल्या, लाडक्या बहिणीला तोंडच वासून बसल्या. लक्षात ठेवा, जे वाढेल होतं मागं येता येईना आणि पुढं येता येईना, याला प्रमाणे केले कर्म तैसे
भोगाल.
आणि त्याची भोगा आले उपजने केले. जे कर्म केलं ते चुकत नाही महाराज. जे वय वाढून बसल्या त्या बहिणीच्या पासाला तशाच बसल्या, पैसेच नाही आले महाराज. दाजीला तर काहीच नाही, लाडका दाजी नाही, लाडका भाऊ नाही, लाडकी साहेबीन नाही, लाडकी मका नाही. लाजी फक्त गाडी तिला गाडीवर घेऊ घेऊच मरायची बारी येत महाराज. ऐका, देवाला वाटलं एक आणि झालं एक, याला मी तुम्हाला उदाहरण सांगते. देवाला वाटलं हे चिंतन करील, नामस्मरण करील, देवाला वाटलं एक आणि झालं एक. कसं महाराज, पोटात असतानाच गाडीचा ऍक्सिडेंट झाला आणि जागेवर नवरा गतप्राण झाला. बाईला फोन गेला, बाळ पोटात असताना रडायला लागले, देवा काय रडू रे आता मी, एका डोळ्यानं मला आनंद आहे की मला काय होणार आहे, दिवस गेले, आणि एका डोळ्यानं माझ्या डोळ्यात आसरू आहे की ज्याला बघायचंय तो बापच याचा गेलाय, माझा कुकाचा धनी गेला, काय जगायचं मी देवा. पण ऐका, पोटावर हात ठेवला, देवा मला माहित नाही काय होईल, पण या बाळासाठी मी जगेल. तिला आई म्हणतात बर का. खूप रडली, खूप रडली, इतकी रडली, पण पांडुरंगा या बाळासाठी मी जगेल, मुलगी होऊ दे मुलगा होऊ दे काही होऊ दे, पण याच्यासाठी जगेल. ते गेले ना, पण त्यांची आई, या बाळाची आई मी होईल आणि बापही मी होईल. डोळे पुसले, कंबर महाराज पदर कमराला खावला, ताट मानेनं जगायला सुरुवात केली. काय देवाची कृपा महाराज, धर्म धर्मयोगाने तिला मुलगा झाला महाराज.
इतकं गोड लेकरू झालं. आणि ज्याला आई बापाचं छत्र नसतं ना, आई नसल बाप नसल, ते पोरं लय टॅलेंटेड निघतात बरं का, कारण गरिबीच्या झाडा खायला असतात त्या लेकरांनी. अरे बाप नसलेलं वनवासी लेकरू होतं, आई जिथं कामाला जाईल पाटकोळी बांधून त्या लेकराला न्यायची महाराज, लय रडायची. शेवरीच्या बांधावर कोणाची लिंबाचं झाड, बोरटी किंवा महाराज असणार लिंबाचं झाड असेल, शेवरीचा पाला असेल, त्या पाल्याला झोळी बांधायची, लेकराला सांभाळलं महाराज त्या आईनं, लई कष्ट केले. कोणाच्या फडच्या पुसायला गेली तर हॉलमध्ये झोळी बांधायची, बाई माझं लेकरू आहे, याला बाप नाही, मला कोणीच नाही, मी एकटी, याला सांभाळा, मी तुमचं घर सगळं आवरते. फडच्या पुसायची, धुणं घासाय, धुणं धुवायची, जे असेल ते काम त्या माईने केले महाराज. लई पोराला शिकवलं, इतकं शिकवलं का त्याला माप नाही महाराज. पोरग एक लाख रुपये पगार घ्यायला लागला, पण आईचं वय झालं, अख्खं लेकराचं काम करायचं, सकाळी उठायचं, डबे द्यायचे. एक लाख रुपये पोरग पगार घ्यायला लागलं, पण पोराच्या आईचे का पाय गुडघे हात काम देईना ना, जिथं जॉईंट हे सांधे दुखायला लागले, गुडघ्याच्या वाट्या त्याच्यातलं आईल संपलं, दुखायला लागलं, उठता येत नव्हतं, कशा कशा फडच्या पुसायची, कस तरी झाडायची. आणि एक दिवस म्हणले, भाऊ ए बाळू, काय माय बबड्या, आता लई मोठा झाला सोन्या, ए चिमण्या, आता माझं लय वय झालं सोन्या, मला काम होत नाही ना, माय काय करू? ए भाऊ आता कवर वाट पाहायची, घेणारे सोन्या लग्न करून. बर आई तसं म्हणती, तुझ्या डोक्यात कुणी आहे का? म्हणे आहे ना, तुझ्या वर्गात लहानपणापासून शिकणारी, तू एकाच ऑफिसला आहे ती एकाच ऑफिसला आहे. अरे भाऊ ते कालच येऊन गेले म्हणून तर म्हणते घे करून. मोठ्याची श्रीमंताची केली, तिलाही लाख रुपये पगार, यालाही लाख रुपये पगार केली ना बाई या म्हातारीनं. कमून सुनबाई हाताखाली आली तर म्या धुणं धुतलं तर ती पडच्या पुशीन, म्या फडच्या पुसल्या तर ती चपात्या लाटीन, म्या चपात्या केल्या ती ती कोडेस करील, म्हणजे भाजी करील, कोड्यास कळून घ्या, भाजी कळून घ्या. म्या भाजी केली तर ती धुणं धुईल, म्या धुणं धुतलं तर ती वाळू घेईन. म्हणजे म्हातारीला काय वाटलं, सून आली म्हणजे हाताखाली टेका आला, बरोबर आहे का नाही? काय माना डोलीच्या म्हणजे सोना तुम्हाला कामालाच लागायच्या, काय माना डोलावल्या लगेच महाराज. लय आनंद झाला म्हातारीला, भाऊचं लग्न झालं महाराज, भाऊचं लग्न झालं आणि भाऊचं लग्न झालं आणि पोरगी आली, लाख रुपये पगार घेती. आता मला सांगा, पोरगी लग्न करून नवरी नवीन आल्यानंतर आपेगावच्या बाया हो बाई, नवी नवरी शक्यतो किती दिवस काम सांगत नाही तिला, अंदाजे अंदाजे सांगा बरं का, माझं झालं नाही म्हणून विचारते, किती दिवस अंदाजे नव्या नवरीला सासूबाई किती दिवस काम नाही सांगत? चार आठ दिवस. लईच लवकर लावित राव तुम्ही कामाला. महिना, हा महिना धरा, सव्वा महिना, महिना धरा, कशा माना डोली ते सगळं माहिती आहे त्यांना. सव्वा महिना एक महिना नवरीला काम सांगत नाही बा, जाऊ द्या नवी नवरी आहे, नवी नवरी आहे, तिला रुळायला याला त्याला टाइम लागेल बा. अहो तीन महिने झाली तरी ती महाराज सून नुसती जागेवर बसून बिस्किट आणत होती. सासू अशी वाळून गेली, सून अशी खपक्याच्या खपक्या झाली महाराज. सुनाचं लुगडं सुद्धा आत्याबाई धुत होती. अहो डबा पोराला द्यायचा, हिचं धुणं धुवायचं, चहा करायचा, कॉफी करायची, दूध तापायचं, सगळं या म्हातारीकड. म्हातारी म्हणे बाई करायला गेले गणपती, हात झाला मारुती.
हिला काय आला आणलं, हातभार लावीन म्हणून आणलं आणि हे काय करू राहिली. बरं पोरा नव्या सोनाला काही म्हणता येईना, इकून तिकून भावबंद खेळाचे धनी लावतीनीच्या कानाला काढी जाईन पुरगी निघून. आता तुम्हाला पोरं होणं सोपं आहे, पण पोरांचं लग्न होणं लय अवघड आहे. समजने वाले को इशारा ही काफी होता. हा तुम्ही आया होऊ शकत्या पण सासा नाही होणार ग लवकर. कळलं भाऊ तुम्हाला काय सांगावं, लय अवघड आहे आता महाराज. ती तीन महिने सासू अशी गडीचिप, पण महाराज सून सासू अशी वाळून गेली आणि सासू सून अशी खपक्याच्या खपक्या. एक दिवस डिरिंग केली बा मायने, भाऊ बाळू काय माय दाद्या, ए दाद्या लय वय झालं माझं, मला होत नाही रे भाऊ. आता पाहणार आहे तुझी बायको, तीन महिने झाले नवी नवरी नाही राहिली बाबड्या. सांगणार आहे तिला काहीतरी कामं करायला, फडची पुसावा, धुणं धुवावा, भाजी करावा, पोळ्या लाटावा. बाबड्या तू ऑफिसला गेली ना ती नुसता रि टीव्हीचा रिमोट घेते, नुसते चॅनल बदली, ती काही करीत नाही. माय अगं माझं जमत नव्हतं, इकून तिकून जमलं, आणि मी जर तिला काही म्हणलो आणि ती निघून गेली मग. मग तरी म्हणे बरोबर आहे भाऊ, आताच्या पुरी इंटरनेटच्या जमान्यातल्या व्हॉट्सअप वापरित्या, ट्विटर वापरित्या, इंस्टाग्राम वापरित्या, नको भाऊ भाऊ लोक भावबंदाचे लय खेळाचे धनी आहे, कसं करायचं. मग तरी म्हणे आता मला डोकं चालाना. मग महाराज बाळू म्हणला तू डोकं लाव. मग तरी साधी नव्हती ती, आपेगावची सून होती ती, काय साधी नव्हती, या पुरीच्या पुढे येईल होती. त्याने बाळू काम तर झालं पाहिजे पण कोणाला टेन्शन नाही आलं पाहिजे. मग एक काम कर, आता इथं मी माझ्या डोकं लाविते, तिला डायरेक्ट काम काय सांगता यायचं नाही. मग तुम्ही आता तुमच्या बेडरूम मध्ये रात्री झोपले का मी लवकर सकाळी उठन आणि हॉल झाडीत झाडीत तो बेडरूम मध्ये येईन आणि मला झाडताना तो पाहिलं का तो उठायचं आणि तो म्हणायचं मम्मी याच्यासाठी का तो मला लग्न केलं, याच्यासाठी का मला तो एवढं शिकवलं, मम्मी याच्यासाठी का मी लाख रुपये पगार घेतो, मम्मी याच्यासाठी का एवढं मोठं मी काम केलं आणि याच्यासाठी तो लग्न केलं का, हे दिवस पाहिजे का म्या, हा मी जिवंत असताना तुझी सून जिवंत असताना तो झाडायचं का मम्मी, आण झाडू मी इकडं झाडतो. बाळू तो असं म्हणायचं. आणि तो झाडू घेतला का मी म्हणून बाळू गाड्यानं गाड्याचे काम करावा, बायानं बायाचे काम करावा, अरे लाख रुपये पगार घेतो मग का गरज झाडीतो का, आण बाळू झाडू मी इकडं झाडीते. तो म्हणायचा आण मम्मी झाडू मी झाडीतो. मी म्हणन आण बाळू इकडं मी झाडीते. तो म्हणायचा आण मम्मी झाडू. मग आपल्या ह्या दोघाच्या गडबडीत ती उठन, ती कोण नवी नवरी, ती उठन आणि लाज काज म्हणन आत्या आणा इकडं मी झाडीते. म्हणजे झाडायला तर सुरुवात होईन ना. एकदा झाडायला लागली का उद्या फडच्या पुशीन, उद्या फडच्या पुसायच झाल्या का मग आपलं धुणं पाणी करीन. तो म्हणला मम्मी लई डोकं येते म्हणे, मग फुकट आपे गावमध्ये आले का मी, मला डोकंचे भाऊ. आता या दोघाचं ठरेल, त्या सोनाला काय माहित नाही. मग तरी हॉल झाडीत झाडीत मारा त्यांच्या बेडरूम मध्ये गेली, झाडायला लागली. बाळू उठला, दोघ्याचं ठरेल. तो म्हणे मम्मी याच्यासाठी का तुम्हाला एवढं मोठं केलं का, याच्यासाठी का लोकांच्या बांधाला जाऊन मला कामाला घेऊन गेली का, याच्यासाठी एवढं मोठं केलं का, मी लाख रुपये पगार घेतो आणि मी जिवंत असताना तो झाडावा का.
आण मग मी झाडू मी झाडितो. मग तरी म्हणे भाऊ गाड्याची कामं गाड्यान करावा, बायाचे काम बायान करावा, आण झाडू मी झाडीते. तिची वडावड ती म्हणायची मी झाडीते, बाळू म्हणायचं मी झाडितो. या दोघाच्या वडावडीमध्ये त्या कचकचीमध्ये ती नवी सुनबाई उठली. तिनं चांगलं यांच्या तोंडाकडं पाहिलं. ती म्हणे आत्या तुम्हाला काही कळतं का, काही डोकं आहे का, याच्यासाठी का तुम्ही एवढा मोठा पोरगा केला का, लाख रुपये पगार घेतो ना तुम्हाला कळतं का, एवढे मोठे ऑफिसला जात्या लाख रुपये पगार घेत्या, गाड्याचे कामं गाड्यानं करावं, बायाचे कामं बायानं करावं. सुनन महाराज बायकोला म्हणजे असणाऱ्या आईला आणि असणाऱ्या पोराला आनंद झाला, बरं बरं ट्रॅकवर इती म्हणे, इती झाडी ती झाडी ती. ती म्हणे अहो गाड्याचे कामं गाड्यानं करावं, बायाचे कामं बायानं करावं, आत्या तुम्हाला कळतं का, याच्यासाठी का तुम्ही मला लग्न करून आणलं का, मी तुमची सून आहे ना, तुम्हाला कळतं का. सासू म्हणे बाया आता झाडी ती गो लागली बाई कामाला. पण ती सून लई एज्युकेटेड होती महाराज, ती लई पुढची होती. ती म्हणे आबा तुम्ही भांडू नका नवऱ्याला म्हणे, आत्या तुम्ही भांडू नका, हो ऐका आत्या आज तुम्ही झाडा आणि नवऱ्याला म्हणे उद्या तुम्ही झाडा वाटून घ्या म्हणे. झोपली जाऊन ती. कळलं तुम्हाला? जसं महाराज त्या सासूला वाटलं एक आणि झालं एक, तसं देवानं आपल्याला जन्म दिलाय, पण देव देखील आपल्याला जन्माला घालून फसलाय. विठाला विठाला. मग हे.